नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. सर, सुरुवात करायच्या आधी तुम्हाला सांगते, रात्रभर खूप पाऊस झाला आहे. आता वाजलेत 8, तरी पण मी का नाही झोपलेली, कारण रात्रभर झोप नाही आणि खूप म्हणजे खूप पाऊस आहे, खूप म्हणजे खूप. आणि मला एवढी भीती वाटत होती आणि फौजी साहेबांना हुडकते, फौजी साहेब कुठे गेलेत आणि घावतच नाही. पिलूला विचारलं, पिलू म्हणते हिथंच असेल आणि बिना सांगताच निघून गेलेले आहेत आणि कुठं गेलेत काय माहीत. आणि म्हणून काय आता पाऊस, इतका पाऊस झालाय ना आणि न्यूजमध्ये बघा, तुम्हाला कळेलच. तर आता उठून मी बसले आणि ह्यांना हुडकत होती, घावलेच नाही. तर सोनूनं का नाही काही 400 करोड चा घर आणि माझं स्वप्न आणि 250 करोडची गाडी घेतली. ठीक आहे. तर हे बघा, फौजी साहेबांनी अशी पाण्याची बॉटल भरून ठेवले. चला, पाऊस बघून.
खूप पाऊस झालेला आहे आणि सुरू सुद्धा आहे. बापरे बाप, सगळं भरलेलं आहे. शेवग्याची शेंगा बघा, थांबा. कॅमेरा काय झाला याला आता? शेवगाला टाकला शेवग्याची शेंगा. हे बघा पाऊस तुम्हाला दाखवतो. हो का पाऊस खाली खूप चालू आहे. छत्री घेऊन चालले बघा तिकडं. हे बघा पाऊस, काय समजेना. आता वाजले तर 8. 8 वाजता मी उठलेली आहे. रात्री उठली अशी भयानक, म्हणजे पायपुसणी वगैरे माझं सगळं पडलेलं आणि अशी झाली बघा मी इकडं. इकडपर्यंत पाऊस आलाय, कचरा आलाय. पहिले हवा सुटली आणि परत गॅलरी आपली खराब झाली. कचऱ्याचे बकेट वगैरे इकडे ठेवले. तर पाऊस खूप, नाला वगैरे भरलेत बघा. ते नाल्यात तुम्हाला दाखवते. हे बघा, नाले वगैरे भरून चालले. माणसं आपापली कामं करायला लागले. पाऊस खूप चालू आहे. रात्री 3:30-4 वाजल्यापासून चालू आहे. इथंच बघू शकता, ह्याच्यातच कळलं आपल्याला. तर चला, खूप आहे, आता थोडं कामाला लागू. पिलूचं चालू आहे ऑनलाईन क्लासेस. काय बघा, दादा झोपलाय रात्रभर खिडक्या बिडक्या हे करून. पिलूला माहीतच नाही पाऊस झालेला.
अरे, शाम को, रात को उठा रहे, बोल रही
तू ही बात कर रही थी क्या रात को?
मेरे को काका आने आके बताया जा रहा था.
हाँ.
मैं सोने की कोशिश करी, उठा रहा था मुझे.
चलो, क्लास अटेंड करो आप. लाली झोपलाय हो का? लाली झोपा. इधर से देखो बाब, गरजून गरजून पाऊस चालू आहे. बघा.
लय गर्दी गर्दी. आता पाऊस वाहतोय मागून आपल्या, वाहत चाललाय. तो सोनू, नाला कितना जोर से भर के जा रहा है, बड़ा वाला.
पता है।
ती बघा, नालाच आहे. ए, वो छत उड गई है. ती छत पडले का नाही, ती नाला नाला बघा, तो नाला किती मोठा आहे, तो भरत चाललाय पाणी, पावसाचं पाणी. आणि ह्या अशा पावसात पाणी एकच बोटल आहे आमच्यापाशी, म्हणून आपले फौजी साहेब असल्या पावसात पाणी आणाय गेले. मी हुडकले. आता वाजलेत 8. मी रात्रभर झोपली नाही. कोण आलंय गेस्ट रूममध्ये काय माहीत त्यांचं. आणि 4-5 दिवस झालं नुसतं का नाही समोरच लाईट ऑन ठेवते. कसला पाऊस, एवढी हवा असून सोनू पळापळी करत होता आणि पप्पा पण त्या गेस्ट रूममध्ये काय करायला लागलेत माहिती आहे का? लाईट ऑन सोडते. माझ्या डोळ्याला एवढा त्रास होतोय का नाही, मला आज दिसली तर बोलणार आहे. सगळीकडे बाहेर लाईट ऑन, आत त्यांच्या रूममध्ये ऑन, बाथरूममध्ये ऑन, ती सगळं दिसतं. आपण आता जाळीचं जाळ्या उघड्या ठेवतो नाही. आता हे आहे, इथून आत पूर्ण येतं, जसं पूर्ण उजेड आतच. एवढं काही दुसऱ्याला त्रास होतोय. मला झोपच नाही रात्रभर आणि आत्ता झोपलेली थोडीशी. जरा पाऊस तर खूप आहे. गरम अर्धा एक तास झाला तर पाऊस, गरमी लागली असते का नाही? सोनू, मोचा मौसम अच्छा लग रहा है ना? सोनू ने तोड़लाय ताज. सोनू, ताज जोड़ दे. कितने जगह पे तोड़ा था? हाँ, एक ही जगह पे? ये नहीं लग रहा है एक ही जगह पे, देख तो. हे बघा गाईचा, गाई उठस तोवर ताज जोडून टाक सोन्या. ठीक आहे, सोनूनं तोडलाय ताज बघा. हो, गिर गया. मित्रांनो, आंघोळीला गेलेत आत्ता. यो सोनू, पापा पूरे गीले हो क्या आहे?
जब आप उठे नहीं थे ना, तब से उठा हूँ मैं। मैं देख रहा था, जब ये स्टार्ट नहीं हुई थी ना बारिश, तब मैं उठा था. मैं देख रहा क्या हो रहा है बाहर. मुझे लगा हवा चलेगी, बंद हो जाएगी. और फिर मैं जब ना ऐसे उठा था ना अचानक से अचानक से ऐसे उठा ना, मेरे को लगा पेड़ गायब है.
बताता ही नहीं है पापा. गाय.
ऐसे इसकी पत्तियां है ना, पत्तियां, ऐसे देखो, ऐसे चपटी सी हो गई थी. वो हवा नहीं चल रही थी दोनों साइड से.
हवा एवढी, मला वाटलं आंधी एवढी सुटली का नाही.
फिर मुझे लगा, मम्मी.
ते बघा, ते ते छत पुरा उड गया देख. त्याच्यावरूनच विचार करायचं किती हवा जबरदस्ती. बापरे, आंधी, खिडक्या फटाफट फुटून जाते. जर आपल्याकडे ती सपार बिपार नाही घालत का रानात वगैरे, तसलं घातलं तर राहणारच नाही, उडून जाणार.
फिर मुझे लगा-
असली हवा असते इकडं आंधी.
फिर मुझे लगा कि है ना, ये हवा चलेगी, बंद हो जाएगी. फिर मैं लेटा, मैं सोचा, ये फटफट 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 क्या आवाज आ रही? मैं उठ के देखता ये ना, ये पानी भरा इधर, इधर जल रहा पानी.
तू इतना लेट ऐसे नहीं करना है. मम्मा बारिश हो रही है, मम्मा हवा चल रही है, बताना है.
मैंने फिर ना मम्मी को बताना चाहिए. फिर मैं इधर देखता ये आप ये देखो, आप
मैं झोपेतनं उठून नाही, मैं ऐसे नहीं, "ओ, पंडित पंडित" असं मी उठली झोपेत नाही, इतक्या जोरात पळाली मी दरवाजा खोलून, पंडित पंडित म्हणत तर पंडित पलीकडं हॉलमध्ये, पापा भाग गए उधर. आणि काय झालं तिकडं, आत तर आले नाही, ती खिडक्या बंद करायला गेले असते.
फिर मम्मी लेटी वापस.
नहीं, मैं गई कपड़े ढूंढ रही हूँ और
थोड़ी देर बाद. उसके बाद नहीं, हम मेरे बाद थोड़ी देर बाद जब सब शांत होता, धीरे धीरे लेटे थे, आपका पैर ही पैर गीला हो रहा.
क्या करू विचार, आत मी घरात झोपले आणि जायचा दरवाजा लावला आणि तो उघडला. म्हटलं हवा पास व्हायला पाहिजे आतली गरम. असला पाऊस, एक आपली गॅलरीमध्ये किती मोठं एक रूम एवढी मोठी गॅलरी आहे, त्याच्यावरनं छत आहे, तिथून पाऊस इथं येत होता, इथं इतक्या आत. आतल्या साईडला मी रूममध्ये झोपली, तिथून पाऊस माझा इथं एवढ्या हवानं, आ?
दिल्ली में हो.
हा, दिल्ली. आज आज आम्हाला तुम्हाला खोटं वाटलं ना, दिल्लीची न्यूज येईल बघा तुम्हाला बघण्यासाठी.
दिल्ली में हो मूसलाधार बारिश.
हा, बहने लगी बोलेंगे आणि परत
नदी नाले आए उफान पर.
आणि सोनू जर कपडे नाही काढून आणलेली असतील ना काल, तर उडून गेली असती आतापर्यंत. मला वाटलं बापरे, काय राहिलं, जाऊन बघते तर पाय पुसली होती, पोछा लावायचं.
रात निकाले.
हा, पोछा लावण्याचं हे अभी रोज निकाललेला, ठीक आहे, पोछा पण येईल. आणि परत पोछा.
फिर भी गर्मी थोड़ी कम है.
गर्मी कम है, महाराष्ट्र में जला के राख कर दी सबको. तर चला आता चहा वगैरे बनवून, पण पापा सारा गिला हो गया आहे. मी म्हणली कशाला गेलाय, बघितलं का बॉटल वगैरे भरून फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी. म्हणजे ते आता त्यांना त्यांच्याकडे टाईम नसतो, ते कुठं जाते, कधी येते, जेवत नाहीत, काय नाही, त्यांच्याकडं असा वेळ झाला आहे ना, तुम्हाला काय सांगू. म्हणून म्हणतात मी येईन नाही येईन संध्याकाळी, आणि आता लगेच निघतील. काल पण दिवसभर नाश्ता नाही, काय नाही, चालूच आहे. आता न्यूजमध्ये बघताय ना, त्यामुळं काय आपण बोलायचं नाही सोशल मीडियामध्ये, त्यामुळं कसला काय विचारत पण नाही मी काय चाललंय काय नाही तिथे त्यांचं ते. तर ते म्हटले मी येईन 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 अगर नाही येईन, आता काय माझी गॅरंटी नाही, म्हणजे ड्युटीवर काम असते हजार, आणि त्यामुळं ना पाऊस चाल, पाणी तुम्हाला प्यायला एक बॉटल आहे 20 लिटर. मी म्हटलं 20 लिटर आम्ही पिऊ का? आणि ती 4-5 लिटर होते, 25 लिटर म्हणतात. चला आज टाईम भेटेल नाही भेटेल, उद्या भेटेल नाही भेटेल, त्यासाठी भरून आणतो. असल्या पावसात जाऊन काय गरज आहे का? पापा पूरे गिले होके आहे, पॅन्ट बिंट असे जोकर की तरह बाल खड़े हैं. <laughs> मी म्हणते
हाँ, ये कहते हैं, मैंने भी बहुत बार नोटिस करके मेरे बाल को अभी तो थोड़े ठीक हो लगे बारिश में.
नहीं, ऐसे हो जाते.
बाकी सबके बाल देखो ना, ऐसे ना, किसी का बाल ना ऐसे ऐसे आ रहे होते हैं, किसी के मैं सोचता कि मैं भी मैं बारिश में जाके आया ना, मेरे बाल देखो ऐसे, ये हाँ, ये हाँ, ये
ऐसे हो जाता है. सभी के होते. तर आलं आमचं फौजी साहेब पाणी घेऊन.
और मम्मी, सबके बाल हवा में.
आंघोळ करू, आता पळते.
मी.
आंघोळ करा.
सबके बाल कैसे ऐसे उड़ते ना, किसी के ऐसे उड़ रहे थे, ऐसे ऐसे, कोई ऐसे उड़ रहे थे, मेरे बाल देखो ऐसे उड़ते हैं.
सोनूचं लय ॲक्शन.
तर आता का नाही आंघोळ करते, नाश्ता पण करत नाहीत, चहा पण पित नाहीत. तुम्हाला माहित आहे, चहाच पित नाहीत फौजी साहेब. तर आता आम्ही जातो बसलो बरं का.
मैं कॉफी लेके आना था.
लेटेस्ट लेटेस्ट. हा, कॉफी. कॉफी एवढी भेटायची जम्मूमध्ये, राशनमध्येच भेटायची. अशा अशा त्या गाठ्या करून टाकून दिल्या. मला कॉफीच आवडत नाही, कशामुळं काय माहीत मला, मी कॉफीच पेत नाही.
अरे, बहुत शक्ति मिलती है कॉफी से.
अभी जब छोटा था, अभी बड़ा हो गया ना सोनू, तो ऐसा लग रहा है कि मैं कॉफी पीऊँ. मम्मी, कॉफी पियो, नींद नहीं आएगी. भाई, पहले नहीं सो पा रहे हैं हम, कॉफी पी के कहाँ उसको और जगह रहा. 8 दिवस कुठं आम्ही त्याला डोळ्याला आम्ही झोप दे देवा.
हमारी मैम ने पी थी एक पावरफुल कॉफी पी ली, बोला मुझे कुछ नहीं होता, 10 दिन तक नींद नहीं आई उनको.
त्यामुळे मी म्हणते, देवा, आम्हाला झोप दे म्हणून आम्ही रडतो आणि अजून कॉफी.
आपको पता है, एक कॉफी है, वो 25,000 का इतना कप आता है.
बेटा, 25,000 का 25 रुपया हमें यहाँ पे.
वो पता है, वो पता है क्या आता है? वो एक एनिमल की ना पोटी से बनता है.
वो पता है हमें, खा खा के हांगता है, हमें दिखाया था न्यूज में, खाऊन खाऊन ती चिड़िया हकती.
चिड़िया नहीं, वो एनिमल.
हाँ, एनिमल है एक, वो पोटी करती है, उसको ले जाते हैं, उसको धुलाई होती है, होती है, होती है, फैक्ट्री दिखाया था, उसके बाद उसके बीज निकलते हैं.
लोग देखो.
हाँ, करून पिते.
टेस्ट है, अजीब.
हाँ.
हाँ.
कॉफी बघितलं ना, तेव्हापासून पियाचं सोडून दिलं. वो दिखार कॉफी छोड दिया मैंने पीना. ती पोटी करती, त्याला धुवून फॅक्टरीमध्ये त्याला परत कॉफी करते. हा? हा, हे पहा, पळायला लागलं बिचारे ड्युटीवर. काय त्यांचं नशीबच म्हणायचं.
मैं याद है अपन ने वो वीडियो बनाया था जम्मू में, वो देखो.
हाँ, हाँ.
अंकल ने अंकल को आंटी ने बाहर निकाल दिया हुआ है, अंकल बैठे हैं।
बैठा था ना, कितनी
हाँ, ऐसे ऐसे बारिश चल रही, सब ऐसे भाग रहे हो, अकेला स्कूटी पे ऐसे बैठा.
कितनी हवा. बारिश जाने तक बैठा था 2-3 तास.
हाँ, ऐसे देखो.
तर चला, आता सोनू मोठा झालाय, कॉफी मागतोय. ती चिडियाची पोटी खाणार आहे सोनू.
ना.
चिडियाचं छी छी छी.
सोचा 25,000 में क्या खरीद सकते हैं?
25,000 में?
हाँ.
बेटा, तू कमाने वाला हो जाएगा ना, पापा के कंधे पे बहुत लोड हो गया है.
हाँ, ये बहुत
तो तू जब कमाएगा ना, 25 नहीं, मैं 50,000 की कॉफी करके पीऊंगी. नहीं, कॉफी तो पीऊंगी नहीं, कुछ और 50-60 हजार का खा लूंगी बेटा, एक ही दिन में.
<laughs> हाँ, इतनी सी वो मिलती है ड्रिंक, उसके ऊपर पता नहीं झाग झाग से रहता है. वो पता नहीं कितनी महंगी है ना.
ए बेटा, ड्रिंक वगैरह हम नहीं करते भाई.
अरे ड्रिंक वाली वो वाली नहीं, कॉकटेल टाइप, मतलब कि कुछ जूस वूस टाइप. उसके ऊपर इतना पता नहीं झाग झाग से क्या रहता है, उसको ना वो खाते हैं और बस इतना ही खत्म.
अच्छा, तर बघा, सोनू मला 50-60 हजाराची ना एवढीशी ड्रिंक पाजणार आहे. तर पाजल्यानंतर बघू आपण, तवाचा तवा तुम्हाला सांगेन मी व्हिडिओमध्ये. तेव्हा तो कमवल, चांगली शाळा, चांगलं शिक्षण घेईल, चांगलं डोकं लावल, चांगलं आईवडिलाचं ऐकल, तुमचं ऐकल, परिवाराचे, नातेवाईकाचं ऐकून तो जर पुढं गेला आणि जाणारच की नाही सोनू तुमच्या आशीर्वादाने, तर तो नंतर कमवायला लागला की मम्मी पप्पाला का नाही तो 50 आणि 60-60 हजाराचं एवढं ड्रिंक पाजणार है ना.
बहुत खतरनाक बड़ा घर
वो देखो, घर बहुत बड़ा बनाने वाला है. तुम्हाला सगळ्याला इन्व्हाइट असेल.
रोल्स रॉयस खरीदूंगा मैं.
हा बघा, ती आता तुम्हाला व्हिडिओमध्ये तो ऐकताय तुम्ही, तर तो सगळं करणार तेव्हा बघू. आता बापाच्या खांद्यावर लई वजन आहे आता, म्हणजे त्यांच्या जबाबदाऱ्या खूप आहेत. मग 50 आणि 25 हजाराची एवढं पिऊन बिचारा एवढ्याशा आमचं परिवार चालेल कसं आहे की नाही एकाच्या जेव्हा म्हणून सोनूला
बहुत खतरनाक अमीर बनूंगा मैं.
हाँ बघा, तू बनेगा की हमें बनवाएगा?
हाँ.
तर चला, आता पिलूची शाळा चालू आहे.
चार सौ करोड़ के घर बनाएंगे हम.
पाऊस लई चालू आहे. 400 करोड, हे भगवान!
250 करोड़ की गाड़ी में घूमेंगे.
हे भगवान! जल्दी जल्दी आगे खोल दे.
250 करोड़ की गाड़ी में घूमेंगे.
चला, काळजी घ्या. लाईव्ह घेऊ आपण एका दिवस, पण काय नको म्हणतो आता तर नाही बाबा.
एकांत दिवस कभी नहीं आएगा.
हा, चला, काळजी घ्या, धन्यवाद. पावसाची मजा घ्यायला या. आता न्यूज बघा, न्यूज.
बारिश में मजा आता है. उसकी सुगंध, मिट्टी की.
हाँ, दिल्ली की. पिलं मिट्टी खाएगा?
अरे, मिट्टी की सुगंध नहीं आती, खुशबू खुशबू, फिर आराम से दिखने देखने को मिलता है नजारा.
मुझे तो ऐसा लगता है बैठ के ऐसे खाऊं.
चाय चाय मिलता है, पकौड़े मिलते हैं.
मिट्टी.
देखो, मैंने बनाना वाला चाय.
आपल्याकडे का नाही पकोडे चांगले आपल्या घरातले. इथं पकोडे म्हटलं तर पकोडा कधी खाणारच नाही तुम्ही, सोडून देणार ते पकोडे. चला, काळजी घ्या, धन्यवाद.